या ठिकाणी तेरा ऑगस्टला बदलापूरला दोन चिमुरड्यांसोबत जो अतिशय गुणास्पद असा प्रकार काढला त्यानंतर बदलापूरसहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो लोकप्रशोगाचा आग्रह उसळला त्या अनुषंगानं महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी आजच्या महाराष्ट्र बंदचा निर्णय घेतलेला होता पण कालच मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी या बंदबाबत थोडेसे ॲडव्हर्स शे शेरे मारले हा बंद बेकायदेशीर असेल म्हणून जाहीर केला आणि त्याची दखल घेत न्यायालयाचा आदर राखत महाविकास आघाडीच्या नेतृत्वानं आजचा बंद रद्द करून ठिकठिकाणी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी आणि सर्वसामान्य नागरिकांनी या ठिकाणी तोंडाला पिटी वाढून या प्रकाराचा निषेध करावा अशा पद्धतीच्या सूचना केल्या त्या अनुषंगानं आज या ठिकाणी पनवेल पुरण महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही मंडळी निषेध करण्यासाठी बसलेलो आहोत जो प्रकार घडला तो अतिशय दृणास्पद अतिशय निंदजनक आणि खरं तर त्या प्रकाराची दाख दखल सरकारनं आणि त्या संस्थेनं तातडीनं घेऊन या चिमुरण्याना न्याय देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे होता पण न्याय राहिला बाजूला त्या ठिकाणी या आंदोलनामध्ये जे सजग तरुण बदलापुराचे उतरलेले होते त्यांना अक्षरशः पोलीस गुन्हेगारासारखे नेताना आपण परवा दिवशी बघितलं त्याचबरोबर या ठिकाणी कुठल्याही बऱ्या वाईट गोष्टीवर जनतेच्या प्रतिक्रिया या येत असतातच आणि त्या येणं अपेक्षितच आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे संविधानानं घटनेनं नागरिक भारतीय नागरिकाला दिलेलं ना आहे पण या प्रकरणामध्ये राज्य शासनाची पोलीस प्रशासन असेल किंवा एकंदर सरकारची नाचन्य ना झालेली आहे आणि त्यामुळे याचा कुठे माणसं विशेक, कमीद कमीद आवा हा विषय कमीत कमी जावा हा प्रयत्न सरकार चा त्या काम करना रहा। या पद्धतीनं करतोय नियमितपणानं सरकारच्या बाजूनं हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी पिटिशनर म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीनं या ठिकाणीही पुन्हा तेच काम केलेलं आहे आणि न्यायालयानं जो निर्णय दिला त्याचा आदर राखत आम्ही मंडळी बंद रद्द केलेला आहे पण ज्या भावना सर्वसामान्य जनतेच्या आहेत ते, आले ते या लोकांसमोर आल्या पाहिजेत या उद्देशानं आम्ही या ठिकाणी बसलो आहे जी पिढा या चिमुरड्यांच्या आणि त्या परिवाराच्या वाट्याला आली ती कुणाच्याही वाट्याला येऊ नये असं जर शासनाचं मत असेल तर शासनानं अशा पद्धतीचा रडीचा डाव न खेळता चोख आणि ठोक कारवाई केली पाहिजे आणि या नराधमाला अशी होईल या दृष्टिकोनातून खटला दाखल केला पाहिजे फुलप्रुप खटला दाखल केला पाहिजे हा खटला फास्ट वर चालवला पाहिजे आणि फाशीची सजा मिळवून तिची अंमलबजावणी ही लवकरात लवकर केली पाहिजे आपण बघतोय की या घटनेनंतर अकोला असेल नाशिक असेल पुणा असेल मुंबई असेल अशा अनेक ठिकाणी प्रकरणं उघड होत आहेत म्हणजे मुलां मुलींना आईवडिलांनी शाळेत पाठवायचं की नाही असा संभ्रम एका वेळेत निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे या साऱ्या परिस्थितीचा सरकारनं दखल घेऊन बंदोबस्त केला पाहिजे त्याऐवजी जनतेच्या भावना लोकांसमोर येणार नाही याचा बंदोबस्त करण्यात मुख्यमंत्री गृहमंत्री आणि सरकार लागलेला आहे या ठिकाणी अतिशय दुर्दैवाची बाब ही आहे ज्या बदलापूर पोलीस तशा ठाण्याच्या हद्दीत हा प्रकार घडला त्या पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून एक महिला अधिकारी कार्यरत आहेत पण दुर्दैवानं त्यांनीही त्या या ठिकाणी या चिमुरड्यांना न्याय देण्याच्या दिशेनं प्रयत्न केले नाहीत नालायक सत्ताधाऱ्यांचे आदेश पाळत या ठिकाणी या प्रकार दडपण्याच्या दृष्टीनं गुन्हा दाखल करायला बारा बारा तास पालकांना बसवण्यापर्यंत या महिला अधिकाऱ्याची मदत ही गोष्ट निश्चितपणानं नेतृत्ती आहे या साऱ्या प्रकरणाचा शासनाचा या प्रकरणातल्या भूमिकेचा महाविकास आघाडीच्या वतीनं सर्वसामान्य पटेलकरांच्या वतीनं आम्ही निषेध करतो आणि भविष्याच्या कालखंडामध्ये याच्यामध्ये निश्चितपणानं बदल होऊन मुली महिला भगिनी या सुरक्षित राहिल्या पाहिजेत त्या दृष्टीनं पावलं उचलली पाहिजेत अशा पद्धतीची आमची धारणा आहे अशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी शासना